नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिलं की तुमच्यासमोर मी एक थंबनेल ठेवलेला आहे की मुलींना मोफत शिक्षण मिळणार का? तर बऱ्याच जणांनी मागच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट केलेले आहेत की मुलींना 100% मोफत शिक्षण मिळणार आहे का? तर हे या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर केला नसेल तर त्यांना देखील हा व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहीत होईल. मित्रमैत्रिणींना तुम्हाला ज्यांना शेअर करायचं आहे त्यांना करा. आजची लेटेस्ट न्यूज मी सांगतो आहे, लेटेस्ट अपडेट. यामागे मी याच्यावरती व्हिडिओ केला होता, पण त्यामध्ये बरेच जणांना अडचणी, कमेंट्स, डाऊट्स मला या ठिकाणी विचारण्यात आले होते, त्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये ते डाऊट्स क्लिअर करणार आहे. तर पहा, सगळ्यात पहिले पहा मुलींना मोफत या ठिकाणी. आता मी ह्याला थोडंसं साईडला घेतो म्हणजे तुम्हाला दिसेल. ओके, ठीक आहे. आता पहा मुलींना मोफत शिक्षण योजना. पहा, 100% ट्युशन फी आणि परीक्षा फी मुलींसाठी फक्त माफ, म्हणजे 100% ट्युशन फी आणि परीक्षा फी. आता ट्युशन फी आणि परीक्षा फी काय असतं पहा. ट्युशन फी म्हणजे काय, तर ती तुमची कॉलेजची जी खर्च असतो, म्हणजे कॉलेजच्या शिक्षकांचा जो खर्च असतो, ते जे शिकवतात त्याला ट्युशन फी मानतात. समजा तुम्ही बाहेर क्लास लावताय, ठीक आहे, बाहेर क्लास लावलेले आहेत, त्या सरला कशी तुम्ही ट्युशनची फी देतात, तर ती ट्युशनची फी कॉलेजमध्ये पण असते तशी ट्युशन फी, ती तुम्हाला त्या लिस्टमध्ये दिलं जातं, तुम्हाला दिसून येईल, तुम्ही वाचा ती लिस्ट. त्यानंतर परीक्षा फी. आता एक्झाम फी तुम्हाला 10वी 12वीपर्यंत एक्झाम फी भरावी लागायची, 1200 रुपये, 1000 रुपये अशी तशी या ठिकाणी फी राहायची, जास्त असते या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेजला. तर पहा या ठिकाणी EWS असेल, SCBC असेल आणि OBC या तिन्ही कॅटेगरीसाठी तुम्हाला काय आहे तर फी माफ आहे, फ्रीमध्ये शिक्षण आहे मुलींना. तर हे कधीपासून स्टार्ट झालेलं आहे, तर पहा 2022च्या GR नंतर हे स्टार्ट झालेलं आहे शिक्षण. आणि यामध्ये तुम्हाला पहा, आता समजा एखाद्या कॉलेजची आपण एक इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी ड्रॉ करूया. एखाद्या कॉलेजची फी, जी ट्युशन फी आणि ही जी परीक्षा फी आहे ती आहे एक 30,000 रुपये, ठीक आहे, 30,000 रुपये. आणि त्या कॉलेजची डेव्हलपमेंट फी आहे 60,000 रुपये. तर तुम्हाला ही फी जी आहे ती भरावी लागणार नाही आहे, तुम्हाला ही फी 100% भरावी लागणार आहे, ही फी तुमची माफ होणार नाही. म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना समजायचं आहे की ही फी तुम्हाला 100% भरावी लागते. ही डेव्हलपमेंट फी मग बऱ्याच कॉलेजची किती पण असते, म्हणजे काही कॉलेजची तर 60 असेल, 70 असेल, काहीची 1 लाख पण असते. अशाच पद्धतीने तुमची कॉलेज फी, ट्युशन फी या ठिकाणं फक्त ट्युशन फी तुमची माफ होते, परीक्षा फी आणि ट्युशन फी, पण तुमची जी कॉलेज फी, कॉलेजची डेव्हलपमेंट फी जी आहे ती तुम्हाला भरावीच लागणार आहे, ठीक आहे. आता पहा मुलांसाठी हे शिक्षण नाही आहे फ्री, ठीक आहे, फक्त मुलींसाठी आहे. EWS म्हणजे बऱ्याच जण म्हणतील की SC ST कॅटेगरीला नाही का, त्यांना ऑलरेडी हे शिक्षण फ्रीमध्ये आहे, ठीक आहे, त्यामुळे त्यांचा विषय या ठिकाणी येत नाही, आधीपासूनच आहे त्यांना. EWS, SCBC आणि OBC या तिन्ही कास्टला जे शिक्षण आहे ते फ्रीमध्ये आहे, ठीक आहे. अशी सर्व विद्यार्थ्यांना नोंद घ्यायची आहे. आणि ज्या कॉलेजमध्ये बरेच जण विचारतात की कॉलेजमध्ये गेल्यानंतर काही म्हणायचं आहे का ट्युशन फी वगैरे हे माफ होण्यासाठी, तर काहीच नाही.
त्या ठिकाणी ते तुमच्या फॉर्म भरून घेतील फ्रीमध्ये. ठीक आहे, म्हणजे याच्यात ह्या योजनेमध्ये आता संपूर्ण कॉलेज योजना लागू झालेली आहे या तिन्ही कास्टला, त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी काही म्हणायची गरज नाही. त्या ठिकाणी ॲटोमॅटिकली तुमचं या ठिकाणी फ्री शिक्षणचं पॉलिसी स्टार्ट होईल आणि त्यानंतर तुम्हाला काय करतील ते डेव्हलपमेंट फी सांगतील, तर ती डेव्हलपमेंट फी तुम्हाला भरावी लागेल. डेव्हलपमेंट फी भरल्यानंतर तुम्हाला तेवढीच फी राहणार आहे, म्हणूनच तुम्हाला 100% कॉलेजचं शिक्षण जे आहे ते फ्री आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तुमच्या मित्रांना मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.